हॅलो मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करते. Hello, good morning. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे खूप काम पडलेलं आहे आणि मला ते काम आज आवरायचं आहे. चला मग तुम्हाला सोबत घेऊन सगळं काम आवरते. हॅलो मंडळी, आता मी सकाळी सकाळी चहा पित आहे आणि चहा पिला का सकाळी सकाळी फ्रेश वाटतं, त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी चहा पिते. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये थोडासा गाड्यांचा इकडचा तिकडचा आवाज आला असेल, पण मी दुकानावर बसले होते आणि तेव्हाच व्हॉइस ओव्हर केला, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं थोडं आवाज येत असेल, पण मी मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करते. तर सकाळी सकाळी स्वयंपाक झाला का बरं असतं, म्हणून आता मी एकीकडे पीठ मळते, एकीकडे पीठ मळलं असताना असताना मी भेंडीची पण भाजी दाखवणार आहे तुम्हाला, तेव्हा स्किप न करता व्हिडिओ बघा. आणि सकाळची हवा खूप ताजी असते, खूप फ्रेश वाटतं, खूप पॉझिटिव्ह, खूप असं आपण म्हणतो नाही का, खूप पॉझिटिव्ह विचार डोक्यात येतात सकाळी सकाळी, नकारात्मक ऊर्जा येत नाही. आता मी 5 मिनटं पीठ झाकून ठेवले. 5 मिनिटांनी पीठ झाकून ठेवते, तोपर्यंत मी इकडे कालच बाजारातून भेंड्या आणल्या होत्या, पण मग भेंड्यांचं असं झालं का पाऊस पडलेला होता, मग पाऊस पडल्यामुळं भेंड्या काय काय वेळेस काय करतात लोक की थोडेसे खराब पण माल टाकतात नाही का, मग ते व्यवस्थित बघून घ्यावं लागतात. आणि ह्या वातावरणामध्ये भाजीपाला किंवा कोणतीही भाजी जास्त दिवस टिकत नाही पावसाळ्यामध्ये भाजी कोणती पण, भेंडी वगैरे, मेथीची भाजी, कोथिंबीर, कोणती पण भाजी ना ते जास्त दिवस टिकत नाही, कारण तिला पाण्याचा हात लागलेला असतो, मग ती खराब होती लवकर. मग मी लगेच भेंडी करायला घेतली आणि मग भेंडी मी ना आधी ज्या खराब खराब भेंड्या आहे का त्या सगळ्या धुवून काढल्या, नाही खराब भेंड्या आहे का त्या बाजूला काढल्या आणि चांगल्या भेंड्या त्या धुवून काढल्या, सॉरी हां. आणि मग आता मी त्या भेंड्या काढून एका चाळणीमध्ये ठेवणार आहे. चाळणीमध्ये ठेवल्यानंतर मी त्या थोड्याशा 5-10 मिनटं त्याचं पाणी निथरू देणार आहे. आणि तुम्ही बघू शकता किती घाण काळं पाणी निघालेलं आहे. एकीकडे मी एक कांदा, 4-5 मिरच्या आणि एक थोडासा कढीपत्ता आणि एक लसणाची कांडी आणि कांदा हा आपल्याला कापून घ्यायचा आहे, म्हणून मी कापायला घेण्यासाठी पोळपाट ठेवलं असतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, मी पोळपाट घेतला आहे आणि पोळपाटावर आता मी कांदा ते व्यवस्थित कापून घेणार आहे.
मी अजून यूट्यूबला व्हिडिओ बनवण्यात थोडीशी नवीन आहे, तर माझी काही चूक झाल्यास मला सबादून घ्या तुम्ही लोक. आता मी कांदा कापते. कांदा कापायचा आणि मिरच्या घ्यायच्या. भेंडीला जास्त काही हे करायची आवश्यकता नसती, पण भेंडीचं कसं असतं, भेंडी ना ही चिकट चिकट झाली नाही पाहिजे. भेंडी जर चिकट झाली तर आपल्याला ती खाऊशी वाटत नाही किंवा जास्त फार अशी याच्यावानी दिसते. एक कांदा पुष्कळ होईल त्याला. एक कांदा, मिरच्या आणि कढीपत्ता. मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहे, पण तुम्ही कमी पण घेऊ शकता, कारण माझ्याकडे ज्या मिरच्या आहे का त्या खूप तिखट नव्हत्या, जास्त तिखट नव्हत्या आणि आम्हाला जास्त तिखट खाण्याची हौस आहे, त्याच्यामुळे मी जास्त मिरच्या घेतल्या, जेणेकरून थोडीशी तिखट भेंडी होईल. तरी पण मी नंतर मिरची पावडर आणि अंबारी मसाला हा टाकणार आहे. कधी कधी गाड्या नसतात आणि आज इतक्या इथं व्हॉइस ओव्हर करते, पण इतक्या गाड्यांचा आवाज येतोय ना की बस. आणि आपण निथरायला ठेवलेल्या भेंड्या ठेवलेल्या होत्या, ते आता मी व्यवस्थित जुळून कापणार आहे. पण काय भेंड्या जास्त असल्यामुळे मी त्या एक एक न कापता दोन दोन तीन तीन अशा जुळून घेऊन कापणार आहे, जेणेकरून माझं काम पटकन होईल. पण थोडीशी कापताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण काय माहिती का, भेंडीमध्ये कधी भेंडी अर्ध्यातून खराब निघते किंवा पूर्ण खराब असते, तेव्हा कापताना थोडंसं बघून कापायची, कुठं किडलेली आहे का नाही, कुठं काही छिद्र वगैरे आहे का. जर छिद्र वगैरे असले तर ती भेंडी आधीच बाजूला काढून ठेवायची, कारण छिद्र असलेली भेंडी ही आतमधून खराबच निघते, कारण भेंडीला खूप पटकन आळाई लागते. आता तुम्ही बघू शकता, मी भेंडी, कांदा, कढीपत्ता, मिरच्या आणि एक लसूण पण मी चिरून घेतलेला आहे. एकीकडे तेल तापलेलं आहे आणि मी सर्वात पहिलं त्याच्यामध्ये मी लसूण टाकलेला आहे आणि लसूण टाकल्यानंतर मी आता त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे टाकणार आहे, मिरच्या टाकणार आहे. का कुणास ठाऊक आज व्हॉइस ओव्हर करताना इतक्या गाड्या जाऊ राहिल्या की बस.
आणि गिऱ्हाईक पण सारखे येऊ राहिले, त्याच्यामुळे मला थोडंसं उठबस करून व्हॉइस ओव्हर करते मी. एकीकडे मी आता हे टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे आणि भेंडी टाकलेली आहे. मी भेंडी टाकते आता. पण मग भेंडी टाकताना आज माझ्याकडून एक हे झालं का, चांगलं आपण कांदा खरपूस भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकू नका. ही टिप्स आहे तुम्हाला, मीठ टाकू नका, कारण मिठाने भेंडीला पाणी सुटतं आणि भेंडी फार चिकट होते. त्याच्यामुळे भेंडीला मीठ सगळ्यात शेवट टाकायचं. आणि आता भेंडी टाकायची आणि व्यवस्थित व्यवस्थित हलवून ते भेंडीवर झाकण ठेवायचं 5 मिनटं. जास्त वेळ भेंडीवर झाकण ठेवायचं नाही, कारण भेंडीला वाफेमुळं पटकन चिकटपणा होतो आणि जास्त चिकट झालेली भेंडी पटकन ती व्यवस्थित होत नाही, तिला खूप वेळ लागतो. आणि भेंडी करताना छोट्या गॅसचा वापर करायचा, जेणेकरून भेंडी फुल गॅसवर जरी ठेवली तरी भेंडी चिकट होत नाही. आणि फुल गॅसवर भेंडी जर ठेवली तर तिच्यातला जो चिकटपणा असतो ना, तो चिकटपणा निघून जातो. आता मी याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, हळद, अंबारी आणि मिरची पावडर थोडीशी टाकली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशीच मोठ्या गॅसवर आपल्याला फुल ठेवायची ती भेंडी आणि छान अशी खरपूस अशी म्हणजे मीडियम प्रकार, जास्त जळालेली पण नाही आणि जास्त हे पण नाही, अशीच भेंडी आम्ही खातो. अशीच भेंडी मी एकीकडं पीठ मळून ठेवलं होतं. पीठ मळल्यानंतरच त्याचे गोळे बनवले मी आणि हे असे त्याचे गोळे बनवून तेल लावून घेतलं त्याला. आणि आता चपात्या करून दाखवते मी तुम्हाला. एकीकडे मी लाटणे पण पोळपाट लाटणे घेतला आहे आणि एकीकडे तवा पण ठेवला आहे. मी तुम्हाला चपात्या लाटून पण दाखवते. माझ्या काही चपात्या अशा गोल चंद्रावाणी येत नाही, मला कमेंटमध्ये <laughs> काही बोलू नका, कारण थोडंसं मागं पुढं होत असतं घाईघाईच्या कामांमध्ये का होईना. की चपाती गोलच नाही झाली असं वगैरे काही म्हणू नका.
तुम्हाला फक्त करून दाखवते मी का मी चपात्या पण केल्या होत्या भेंडीसोबत, नाहीतर मी तुम्हाला भेंडीचीच रेसिपी दाखवली असती फक्त. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही तुमच्या कल्पना सुचवायच्या असल्या तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. मी नवीन आहे, थोड्याशा गोष्टी मला हळूहळू समजत जातील, तर प्रोत्साहन द्या मला. तो बरं, अजून काही याच्यावर जर व्हिडिओ बनवायचा असला किंवा एखादी कोणती रेसिपी किंवा काही तुम्हाला माहिती कशाची हवी असेल रेसिपीबद्दलची, तर ते पण मग तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा. मी ती नक्कीच ती माहिती जर माझ्यापर्यंत पोहोचली किंवा त्या गोष्टीची मला काही थोडीशी माहिती असली तर मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आता इकडे मी तव्यावर ठेवली आहे, तवा तापायला ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी चपाती टाकते. 2-3 दिवस मला बाहेरची खूप कामे होती, पावसामुळे कुठेच जायला भेटले नव्हते, त्याच्यामुळे घरात खूप पसारा झालता आणि तो पसारा मला आज नको नकोसा झालता, म्हणून मी तो पसारा आवरायला सुरुवात करणार होते. पण मग सगळ्यात पहिलं म्हटलं आज स्वयंपाक करून घ्यावा. स्वयंपाक करून घेतला की बाकीचे सगळे कामं पटकन होतात. पण काय झाले, आम्हाला मी आदल्या रात्रीचा व्हिडिओ तुम्हाला टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं का पाणी आमच्या पाण्यावाल्यांनी पाणी सोडलं पण 10च मिनटं सोडलं आणि ते पाणी भेटलंच नाही. मग दुसऱ्या दिवशी परत तो पाणी सोडणार होता, मग ते पाणी सकाळी 5:45लाच आले. मग ते पाणी आले पण फक्त एकच टाकी भरली, दुसरी टाकी भरली नाही. आणि मग माझे कपडे होते जास्त, मग मी काय केले, कपडे आधी धुवून घेतले, पण कपडे धुतले आणि धो पाऊस आला. इतकी कपडे टाकायची माझी पंचायत झाली का बस सांगू नको. अजूनही ते कपडे अजून घरात वाळत टाकून अजून मी सुकवत आहे ते कपडे. बघा, एकीकडे मी चपात्या करते, एकीकडे गॅसवर एक चपाती शेकत आहे.
झाल्या आता माझ्या चपात्या करून, तुम्ही बघू शकता झाल्या चपात्या करून आमच्या. आता मला गॅस सफाई करायची आहे, म्हणजे गॅसची शेगडी जी मी हे करून घेते, साफसफाई करायची आहे. पण मग थोड्याशा शेंगा आता बाजारात भुईमुगाच्या शेंगा यायला लागल्या, मग थोड्याशा शेंगा भाजत होते. मग आता मी तुम्हाला म्हणलेच होते का मला आमरस पण करायचा आहे, मग मी आता आमरस करायला घेत आहे. आमरस सगळ्यांनाच येतो मला माहीत आहे. आंबे दोन मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्याच्यावरचे साल्टं काढून घेतलेले आहे आणि आतमधला जो बल्ब असतो आंब्याचा तो काढून मिक्सरला फिरवला आहे. हे बघा बघा आमरस झाला. हे बघा झाला आमरस. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन एका व्लॉगमध्ये.